अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय होते लक्ष हो। सात वर्ष <coughs> सात वर्षा आधी हो हो। दोन हजार अठरा एकोणीस ला मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस जी यांनी मुंबईच्या पश्चिमी भागेला मुंबईच्या पूर्वी भागेला जोडणारना अति महत्वाचा प्रकल्प म्हणजे गोरेगाव मुलुंड लिंक रोड अध्यक्ष महोदय मी आमदार झाल्यावरती दोन हजार एकोणीस ला आपल्या हिवाळी अधिवेशनात पहिली अर्धा तासाची चर्चा लागली होती जीएमएलआर या जीएमएलआर वरती विस्तृत चर्चा या सभागृहात मी मांडली होती आणि काय काय टप्प्यात आपल्याला काय काय केलं पाहिजे तेही मांडलं होतं मुंबई महानगरपालिकाची तत्कालीन अतिरिक्त आयुक्त श्रीमती अश्विनी बिडेजी यांच्या दालनात आमची सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांना घेऊन विस्तृत चर्चा दोन वेळा झाली त्याचे पण पण आहेत अध्यक्ष आज ज्यावेळी गोरेगाव मुलोंड लिंक रोडचा काम पुढच्या टप्प्यात गेलेला आहे तर या रस्त्यावरती खिंडीपाडा ते लालबहादूर शास्त्री मार्ग हा जो जोड रस्ता आहे त्या रस्त्यावरती एक पूल आहे आणि ते पूलला पन्नास वर्ष झाले आणि ते पूर्ण नवीन करणं हे गरजेचं आहे अध्यक्ष महोदय अधिकाऱ्यांना आधीपासून माहित होता की हे पूल आपल्याला तोडायचं आहे तोडल्यानंतर दोन वर्ष हा जोड रस्ता बंद राहणार आहे अध्यक्ष महोदय या रस्त्याचा उत्तर दिशेला मुलुंड लागतो आणि दक्षिण दिशेला भांडूप सोनापूर विभाग लागतो अध्यक्ष महोदय सोनापूर मध्ये दाट वस्ती आहे आणि अनधिकृत भंगाराचे कारखाने आहेत जवळपास रोज दोनशे ते अडीचशे भंगार घेऊन डंपर त्या रस्त्याने निघतात या रोडचे अधिकाऱ्यांना ज्यावेळी टेस्टिंग करायची होती एक दोन दिवसासाठी हा जोड रस्ता बंद करण्यात आला होता आणि हे भंगारची ट्रक हे आमचा अमरनगर मुलुंड कॉलनीच्या परिसरामध्ये फिरून गुरु गोविंद सिंग मार्ग मुलुंड कॉलनी आणि एल बी एस रोड वरती हा पर्यायी रस्ता होता अध्यक्ष महोदय दोन दिवस रस्ता बंद होता आणि त्याचा तर एक रोडेड काचा भंगारची ट्रक जो मोहम्मद जाकीर मोहम्मद शाबीर खान नावाचा त्या ट्रकाचा ड्रायव्हर होता अमरनगर मध्ये घुसताच त्यांनी एक तरुण युवतीला उडवला चालू रोहित यादव वीस वर्षाची युवती जाग्यावरतीच त्याचा मृत्यू झाला अध्यक्ष महोदय या पूर्ण रोड वरती प्रचंड ट्रॅफिकची कोंडी आहे तरीही दिवसाला दोनशे अडीचशे भंगाराचे डम्पर इकडनं येणार तर मुलुंडकरांना भरपूर त्रास होणार आहे त्यांना जीवाचा धोका आहे आणि अध्यक्ष महोदय गंमतची गोष्ट बघा या सोनापूर भागात जिकडनं हे सर्व ट्रक निघतात मी चुकत नसेल तर पंचवीस वर्षा आधी अठरा पॉईंट तीस मीटर रोडचा आर एल झालेला आहे अठरा पॉइंट तीस मीटर रोडचा आर एल पंचवीस वर्षा आधी झालेला आहे आज जीएमएल अति महत्वाचा प्रकल्प आपण दोन वर्षासाठी हा जोड रस्ता बंद करणार आहोत तर याच अधिकाऱ्यांनी प्लॅनिंग का नाही केली त्या रस्त्यावरती सोनापूरचा टेंडर काढला काही पाच मिनिट बसेल तर हा लक्ष्मेदी तुमचाही आउट ऑफ स्कोप आहे पण या भंगारचे कारखान्याच्या ट्रकांसाठी त्यांना माहिती आहे अठरा पॉइंट तीन मीटर आर एल साध्य केला नाही इंजिनियरांनी दहा मीटर रोडचा सी सी रोडचा कॉन्ट्रॅक्ट काढला वर्क ऑर्डर दिला आणि उत्तर मध्ये नव्वद टक्के काम संपला अध्यक्ष महोदय मी पुरावे घेऊन आलोय आणि आपल्या मार्फत माननीय उपमुख्यमंत्री महोदयना हे देऊ इच्छितो आज पण तिकडे पाच मीटर सहा मीटर सात मीटर रस्ता झालेला आहे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय खूप महत्वाचा विषय एक म्हणत अध्यक्ष महोदय या रोड वरती पाच मीटर सहा मीटरचा रोड साध्य करून फक्त स्कूटर आणि रिक्षा जाऊ शकतात माझी मंत्री महोदय ना माझा प्रश्न आहे की हे जे उत्तर मध्ये पण जे धुडफेक केलेली आहे त्या अधिकाऱ्यांवरती आपण इन्क्वायरी बसवणार का जिथपर्यंत सोनापूरचा अठरा पॉइंट तीस मीटरचा रोड साध्य होत नाही तिथपर्यंत हा जोड रस्ता बंद करू नका असे आदेश आपण देणार का कारण आम्ही मुलुंडकर हे भंगारवाल्यांचे दोनशे अडीचशे गाड्यांचा लोड रोज घेणार नाही आणि अध्यक्ष महोदय माझा शेवटचा प्रश्न हे आहे मुंबईकरांचे पैशाची घामाची घामाचे पैशाची लूट करणारे हे अधिकारी यांना निलंबन करणार का या उत्तर मध्ये लिहिलेलं आहे पाचशे तेरा अनधिकृत वास्तू या सोनापूर मध्ये आहे अध्यक्ष महोदय महानगरपालिकाचे बिल्डिंग फॅक्टरी वाले खूप सिलेक्टिव्ह ऍक्शन घेतात हिंदू एरिया मध्ये बरोबर करतात पण सोनापूरमध्ये डिमॉलिशन अजिबात होत नाही अशा अधिकाऱ्यांना पण आपण इन्क्वायरी बसवणार आणि त्यांना निलंबन करणार का हा माझा प्रश्न अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य मेरीबाईंनी जो मुलुड गोरेगाव जोड रस्त्याच्या संदर्भातला प्रश्न लक्षवेधीच्या मार्फत या ठिकाणी उपस्थित केलेला आहे त्याच्यामध्ये डीपी रोड हा अठरा पॉईंट तीस मीटरचा ही वस्तुस्थिती खरी आहे आणि त्याच्या नंतर साडेनऊ मीटरचं काँक्रिटीकरणाचं काम देखील सुरू झालंय सन्मान्य सदस्यांनी असं सांगितलं की उत्तरामध्ये नव्वद टक्के काम पूर्ण झालंय अशा पद्धतीचं उत्तर दिलेलं आहे परंतु अधिकची माहिती जर सन्मान्य सदस्यांकडे असेल की तो पन्नास टक्के झालाय चाळीस टक्के झालाय त्याची देखील सविस्तर चौकशी केली जाईल परंतु अठरा पॉईंट तीस मीटरचा रस्ता जर झाला तर ट्रॅफिकला अतिशय चांगल्या पद्धतीनं सुलभ होणार आहे ही देखील शासन म्हणून आमची सगळ्यांची भावना आहे आणि म्हणून मिहीरबाईनी केलेल्या ज्या दोन मागण्या आहेत या संदर्भामध्ये किती अनधिकृत बांधकामं आहेत किती अनधिकृत बांधकामं पाडलेली आहेत किती लोकांवर कारवाई झालेली आहे हे सगळं उत्तरामध्ये नमूद केलेलं आहे परंतु मिहीरबाईंची जी, जी मागणी आहे की अठरा पॉईंट तीस मीटरचा रस्ता झाला पाहिजे अशा सूचना या नक्की महानगरपालिकेला दिल्या जातील आणि या बाबतीमध्ये अधिकाऱ्यांकडनं जर काही मागं पुढं झालं असेल तर त्याची देखील चौकशी केली जाईल मंत्री महोदयनी जो उत्तर दिलं अधिकाऱ्यांवरती चौकशी होणार मान्य अध्यक्ष महोदय पण जे मंत्री महोदयांना छापले ब्रीफिंग झालेली आहे पाचशे तेरा कारवाई झाली अध्यक्ष महोदय त्याच्यावरती चौकशी बसवा मी गॅरंटीने सांगतो काहीच झालेलं नाहीये मी हे फोटोज पाठवतो हो आपल्या मार्फत आपण मंत्री महोदयांना द्यावं सर्व दोन दोन तीन तीन मजलाचे अनधिकृत बांधकाम हे चार दिवस आधी काढलेले फोटो आहेत अध्यक्ष महोदय आणि याच विस्तारामध्ये हे जे अनधिकृत भंगारचे बिल्डिंग डिमॉलिशन केल्यानंतर जे इलेक्ट्रिक वायर निघतात ते इलेक्ट्रिक वायर तिकडे जाडतात तांबा आणि ॲल्युमिनियम काढण्यासाठी अध्यक्ष महोदय याच परिसरला लागून निर्मल लाईफस्टाईल पिरामल हेक्स क्वार्टर्स लोक तिकडे जवळपास अडीच हजार फ्लॅट्स आहेत अध्यक्ष महोदय ते श्वास घेऊ शकत नाही कारण ज्यावेळी आपण वायर झाडतो त्यावेळी विषारी वायू होते तिकडे अध्यक्ष महोदय बावीस लोकांना लंग्स इन्फेक्शन झालेलं आहे अध्यक्ष महोदय आणि म्हणून मी पर्यावरण मंत्र्यांनाही विनंती केली होती की आउट ऑफ स्ोप आहे माझी What's आपल्या मार्फत मंत्री महोदय पर्यावरण मंत्री महोदयानाही विनंती आहे की या विषयावरती लक्षात घाला कारण की अनधिकृत बांधकाम आहे महानगरपालिका निष्कासित करत नाही तोडत नाही आणि त्या कारखान्यामध्ये जे भंगारचे वायर झाडण्याचं काम होतोय ते आमचे मुलुंडकर हे विषारी वायूचे त्रस्त आहेत तर आपण पण याच्यावरती कारवाई करा अशी माझी मागणी आहे आणि शेवटचा माझा प्रश्न मंत्री महोदय नाही जे पर्यंत अठरा पॉइंट तीस मीटरचा रस्ता साध्य होत नाही तिथपर्यंत आपण आदेश काढा की हा जोड रस्ता बंद होणार नाही असे आदेश आपण देणार मंत्री महोदय अध्यक्ष महोदय मी स्पष्टपणाने असं सांगितलं की या संदर्भामध्ये सगळ्याच बाबीची चौकशी केली जाईल त्याच्यामध्ये कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही आणि अठरा पॉईंट तीस मीटर मध्ये रस्त्यामध्ये येणारी सगळी जी अनधिकृत बांधकाम आहेत ती निष्कासित केली जातील आणि तसे निर्देश देखील महानगरपालिकेला दिले जातील ही शासनाची भूमिका आहे स्पष्ट या ठिकाणी मी सांगितलेलं आहे सन्मान्य सदस्यांनी भंगार कारखान्याच्या बाबतीमध्ये जो उल्लेख केला किंवा वायर जाळण्याच्या जा बाबतीमध्ये जो उल्लेख केला आम्ही देखील पर्यावरण विभागाला विनंती करू या संदर्भातली कठोर कारवाई त्या ठिकाणी केली गेली पाहिजे आणि तशा पद्धतीचं महानगरपालिकेचं पत्र हे अधिवेशन संपायच्या अगोदर पर्यावरण पर्यावरण विभागाकडे पाठवलं जाईल ठीक आहे लक्षवेधी क्रमांक दोन लक्ष्यवेधी क्रि दिलं